भारतीय वैद्यकीय क्षेत्रातील एक तेजस्वी नक्षत्र म्हणजे डॉक्टर बिधान चंद्र रॉय. त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार एकोणीसशे एकसष्ट साली प्रदान करण्यात आला. भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळात आरोग्य क्षेत्राचा पाया बळकट करण्यात त्यांचे अमूल्य योगदान आहे. डॉक्टर रॉय यांचा जन्म एक जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी बिहारमधील पाटणा येथे झाला. वैद्यकीय क्षेत्रात यशस्वी कारकीर्द घडवण्याची त्यांची बालपणापासूनच इच्छा होती. त्यांनी पाटणा विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर इंग्लंडमध्ये जाऊन त्यांनी वैद्यकीय पदवी प्राप्त केली. भारतात परतल्यानंतर डॉक्टर रॉय यांनी वैद्यकीय क्षेत्रात मोठे कार्य केले. त्यांच्या प्रबोधनामुळे अनेक यशस्वी डॉक्टरांची पिढी घडली. त्यांनी कॅन्सरवर संशोधन केले आणि क्षयरोगाच्या उपचार पद्धतींमध्ये सुधारणा केल्या. लोकांना परवडणाऱ्या आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांनी आरोग्य सेवांचा विस्तार केला आणि अनेक रुग्णालये तसेच वैद्यकीय महाविद्यालये स्थापन केली. त्यांनी केलेले कार्य आणि त्यांची समाजकार्याची वृत्ती आजही आदर्श मानली जाते. भारतीय वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अविस्मरणीय आहे. त्यांच्या याच कार्याला सलाम करण्यासाठी आपण भारतीय डॉक्टर दिवस म्हणून साजरा करतो.